नमस्कार, सातारा जिल्हा रेशन दुकानदार संघटनेच्या वतीनं आज मान्य जिल्हा अधिकारी मान्य सौ वैशाली राजमाने मॅडम यांना एक निवेदन देण्यात आलेलं गेले तीन आठवडे झालं सर्व्हरचा इतका प्रॉब्लेम झालेला आहे की त्यामुळं पॉल मशीन नीट चालत नाही ग्राहक जेव्हा दुकानदार धान्य घेण्यासाठी येतो लाभार्थी येतो त्यावेळी त्यांना धान्य देताना आम्हाला येतात पॉल मशीनला अंगठा घेतलं तरी सर्व अडचणीमुळं अंगठा येत नाही त्यामुळं पावती निघत नाही त्यामुळं धान्य देता येत नाही काही वेळेस सकाळी चालवत चाललं तर दुपारी बंद पडतं दुपारी चाललं तर संध्याकाळी बंद पडतं त्यामुळं गिरायक वैतागून वैतागून दोन तीन तीन तास दुकानच्या दारातुबारात दुकानदारांशी वादाचे प्रसंग होतात यासाठी आम्ही आज जी एस ओ मॅडमला ह्या जानेवारीच्या धान्य वाटपासाठी डिसेंबर दोन हजार चोवीसच्या या धान्य वाटपासाठी जानेवारीमध्ये पूर्ण महिनाभर आम्हाला मदतवाढ मिळावी आपल्यामार्फत हे आमचं निवेदन शासनाला पाठवावं अशी आम्ही विनंती केलेली आहे त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये जे दोन्ही योजना आहेत त्यांचे लाभार्थी सतरा लाख एकसष्ट हजार लोक आहेत लोक आहेत परंतु त्यापैकी आत्तापर्यंत के, के वाय सी झालेले फक्त पासष्ट टक्के लोकांचं झालेलं आहे उर्वरित पस्तीस टक्के लोकांचं अजून के, के, के वाय सी शिल्लक आहे यासाठी सुद्धा आम्हाला राज्य शासन व केंद्र शासनाकडनं मुदतवाढ मिळावी ग्राहकांची के वाय सी जर झाली नाही तर त्यांची धान्य मिळणार नाही आणि त्याचा रोज पूर्णपणे हा दुकानदारावर येणार आहे तर आमची यासाठी विनंती आहे की आम्हाला के, के ही के वाय सीसाठी सुद्धा हे दुकानदारांना आम्हाला मुदतवाढ ह्यासाठी मिळावी जेणेकरून सी शंभर टक्के पूर्ण करता येईल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे दुकानदारांना दरमहा कमिशन मिळतं ते सातारा जिल्हा डी एसओ ऑफिस जे आहे स्वतः मॅडम व त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या सहकार्यामुळं महाराष्ट्रात एक नंबरचं साताऱ्यात कमिशन जे आहे सातारा जिल्ह्यातल्या दुकानदारांचं हे दर महिन्याला वेळच्या वेड़ वेळी मिळत आहे परंतु ह्या महिन्यातच फक्त राहिलेलं आहे ते सुद्धा आम्हाला ह्या दोन दिवसात मिळेल असं आश्वासित केलेलं आहे ह्या सर्व गोष्टीसाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे सातारा जिल्ह्याच्या वतीनं आज कराड जावली फलटण मान कोरेगाव खटाव खंडाळा ह्या सर्व तालुक्यातील जावली महाबळेश्वर ह्या सर्व तालुक्यातील लोक आज उपस्थित झालेले आहेत त्यांच्या वतीनं आम्ही हे जिल्हा ज संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आम्हाला ह्या निवेदनाच्या वेळेत मा, मान्य वैशाली मॅडम जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जै सरकार ऑपरेशन दुकानदार संघटनेचा